राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी आमदार baba siddique हत्या प्रकरणात नवीन खुलासा झालाय. माजी आमदार zeeshan siddiqui यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबात एका डायरीचा उल्लेख आहे, ज्यात काही बिल्डर आणि राजकीय नेत्यांची नावं आहेत. यामुळे या हत्या प्रकरणाला वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे. कोण आहेत हे नेते आणि त्यांनी यावर काय स्पष्टीकरण दिलंय, पाहूया या व्हिडिओतून. baba siddique यांची 12 ऑक्टोबर 2024 रोजी गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. या हत्या प्रकरणात baba siddique यांचा मुलगा आणि माजी आमदार zeeshan siddiqui यांचाही पोलिसांनी जबाब नोंदवला. आता पोलिसांनी आरोपपत्र न्यायालयात दाखल केल्यानंतर जी माहिती समोर आली आहे त्यानुसार zeeshan siddiqui यांनी आपल्या जबाबात सांगितलं की baba siddique हे डायरी लिहायचे. वांद्रे परिसरातील अनेक झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पांच्या कामासाठी ते उभे होते. त्यांचं हे काम करताना काही मोठ्या बिल्डर्ससोबत वाद झाला होता. त्यांनी डायरीत सगळ्या बिल्डर्सची नावं लिहून ठेवली आहेत असं झीशान यांनी पोलिसांना सांगितलं होतं. ज्या दिवशी baba siddiqueंची हत्या झाली त्याच दिवशी त्यांनी डायरीत एक शेवटचं नाव लिहिलं होतं. ते नाव mohit kamboj यांचं आहे. माझ्या वडिलांचे mohit kamboj यांच्यासोबत व्हॉट्सअपवर संभाषण झाले होते. संध्याकाळी 5:30 ते 6 वाजण्याच्या सुमारास दोघांमध्ये बोलणं झालं होतं. पण mohit kamboj यांचं नाव का लिहिलं हे मी सांगू शकत नाही असं झीशान यांनी जबाबात म्हटलंय. सोबतच नागरिकांची बाजू घेतल्यानं baba siddiqueंचा बिल्डर लॉबीसोबत वाद झाला होता असंही झीशान यांनी पोलिसांना सांगितलं. त्यांच्या डायरीत builder Prithvi Chavan, Shahid Balwa, Shivalik ventures, Adani, Nabil Patel, Vinod Goenka आणि ओंकार बिल्डर्सचा उल्लेख आहे. तसंच ठाकरेंच्या शिवसेनेचे anil parab यांचीही भेट baba siddiqueंनी घेतली होती असं झीशान यांनी पोलिसांना सांगितलं. यावर anil parab यांनी पत्रकार परिषद घेत झीशान यांचे आरोप फेटाळलेत. तसंच या प्रकरणाची चौकशी करा, सत्य बाहेर येईल असं आव्हान दिलंय. तर शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनीही काही सवाल केले. त्या म्हणाल्या, mohit kamboj हे भाजपचे सदस्य आहेत. सिद्दीकी यांनी भाजपच्या मित्रपक्ष असणाऱ्या राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली, त्यावेळी का बोलले नाहीत? डायरी आधीच का काढली नाही? यावरून महायुतीचा बेबनाव समोर येत असल्याचा आरोप अंधारे यांनी केलाय. तर इकडे झीशान यांचा जबाब समोर आल्यावर कंबोज यांनीही खुलासा केलाय. सध्या बातम्यांमध्ये गरमागरम चर्चेसाठी विधानांचा विपर्यास करून चालवलं जात आहे. या हत्या प्रकरणाच्या चार्जशीटमध्ये माझं कुठंही नाव नाहीये असा दावा कंबोज यांनी केलाय. mohit kamboj म्हणाले की zeeshan siddiqui यांनी baba siddique यांच्या हत्येचा जो जबाब नोंदवला त्यात ज्या दिवशी हत्या झाली तेव्हा baba siddique यांचं माझ्याशी बोलणं झाल्याचं सांगितलं. baba siddique हे माझे 15 वर्ष जुने मित्र आहेत. आम्ही दर आठवड्याला 2-4 वेळा बोलायचो. ज्या दिवशी ही घटना झाली ती सर्वांसाठी शॉकिंग होती. संध्याकाळी आमचं बोलणं झालं होतं. आम्ही दोघे वांद्रे इथं राहतो, त्यामुळे आमचे चांगले संबंध होते. त्याशिवाय ते NDA घटक पक्षातील अजित पवारांच्या पक्षाचे नेते होते, त्यामुळे त्यांच्याशी बऱ्याचदा आमची राजकीय चर्चा होत होती. baba siddique यांची जी हत्या झाली त्याचं सत्य बाहेर यायला हवं, यातील दोषींना कठोर शिक्षा मिळायला हवी. मुंबई पोलिसांना या हत्येमागचं सत्य काय आहे ते लोकांसमोर लवकरात लवकर आणायला पाहिजे अशी मागणी mohit kamboj यांनी केली आहे. दरम्यान baba siddique यांचा मुलगा zeeshan siddiqueनं मुंबई पोलिसांना दिलेल्या जबाबात बिश्नोई गँगचा उल्लेख केलेला नाहीये.
पोलिसांनी 4500 पानी आरोपपत्र दाखल केलंय. यात 26 आरोपींविरोधात गुन्हा दाखल केलाय. अनमोल बिश्नोईला फरार आरोपी ठरवलंय. zeeshan siddiqui यांनी आपल्या स्टेटमेंटमध्ये उद्धव ठाकरे गटाचे नेते anil parab आणि भाजप नेते mohit kamboj यांचं नाव घेतलंय. यामुळं baba siddique हत्या प्रकरणाला नवं वळण लागून वातावरण तापण्याची चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.